दोन वेगवेगळ्या चवीचे कैरीचे पन्हे आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर उन्हाळा आणि कैरीचं पन्हं हे जे नातं आहे ते अगदी अतूट आहे आणि कोणीतरी अचानक पाहुणे आलेले असो किंवा काहीतरी थंडगार पिण्याची इच्छा झाली की कैरीचं पन्हं हे उन्हाळ्यात केलंच पाहिजे. चला तर मग हे जे महिनाभर टिकणारं पन्हं आहे ते दोन वेगवेगळ्या पद्धतीनं कसं करायचं ते पाहूयात. तर याकरता चांगल्या दोन मोठ्या अशा कापीव आंब्याच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. कापीव आंब्याची कैरी याकरता वापरली की ती चवीला खूप जास्त अशी आंबट नसते, त्यामुळे याच्यामध्ये गूळ कमी प्रमाणात घातला तरीसुद्धा चालतो. कैरी पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवायची, त्यानंतर स्वच्छ धुवून याप्रमाणे पाणी घालून कुकरला तीन शिट्टी घेऊन कैरी जी आहे ती शिजवून घ्यायची. वाफ गेल्यानंतर कुकरचं झाकण उघडलं. हे बघा, कैरी अशी छान मऊ शिजली आहे. व्यवस्थित शिजल्यानंतर साल अशी फाटते आणि त्यातून कैरीचा जो गर आहे तो बाहेर येतो. हे थोडंसं थंड झालं की यातली कैरीची जी साल आहे तिचा गर चमच्यानं काढून घ्यायचा. त्यानंतर कोयीचा जो गर आहे तो सुद्धा काढून घेतला आहे. याप्रमाणे हा असा सगळा गर काढून झाला की याच्यामध्ये आपण गोडीसाठी गूळ किंवा साखर घालणार आहोत. आता या ठिकाणी जेवढा कैरीचा गर असेल त्याच्या दीडपट गूळ याच्यामध्ये घातला, म्हणजे मी या ठिकाणी दीड कप गूळ याच्यामध्ये घातलेला आहे. गूळ चिरून घालायचा. आत्ता हे मिश्रण थोडंसं हलकं गरम असतं, त्याच्यामुळं गूळसुद्धा वितळायला मदत होते. हे असं थोडंसं हलवून ठेवून दिलं की एक पंधरा ते वीस मिनिटात गूळसुद्धा वितळतो. हे बघा, याप्रमाणे गूळ वितळला की हे जे मिश्रण आहे ते आपण गाळून घेणार आहोत. तर या ठिकाणी जी पुरणाची चाळणी असते तिनं हा जो गर आहे तो आपण गाळून घेणार आहोत. याप्रमाणे गाळून घेतलं की काय होतं की कैरीच्या ज्या गाठी राहिलेल्या असतील त्यासुद्धा निघून जातात, गूळही व्यवस्थित मिक्स होतो आणि छान एकजीव असं हे मिश्रण तयार होतं. याप्रमाणे चाळणीतून न गाळता तुम्ही हे मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकता, पण बऱ्याचदा काय होतं की मिक्सरला खूप जेलीप्रमाणे टेक्स्चर यायला येत, त्यामुळं याप्रमाणे पुरणाच्या चाळणीतून गाळून घेणं मला जास्त आवडतं. हे बघा, पल्पचं जे टेक्स्चर आहे ते सुद्धा असं खूप छान असं येतं. आता कैरीच्या पन्ह्याला दोन वेगवेगळ्या प्रकारचे स्वाद किंवा फ्लेवर देण्यासाठी दोन वेगळ्या वेगळ्या काचेच्या बरणींमध्ये हा जो पल्प आहे मी तो भरून घेणार आहे. पहिला प्रकार आहे त्याच्यामध्ये स्वादासाठी वेलची पूड घातली आणि थोडंसं केशर घातलं. केशर आणि वेलचीचं जे कॉम्बिनेशन आहे ते कैरीसोबत खूप छान असं जमून येतं आणि खूप छान एक प्रकारचं गोडसर असा स्वाद याला येतो, त्यामुळे हे कॉम्बिनेशन अतिशय छान लागतं. महत्त्वाचं म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना आवडेल असं हे कॉम्बिनेशन आहे.
थोडंसं काळं मीठ किंवा साधं मीठ याच्यामध्ये घालायचं आणि हे मिक्स करून झाकण लावून याप्रमाणे फ्रीजला ठेवू शकता. अगदी महिनाभर हे व्यवस्थित राहतं आणि केव्हाही जेव्हा तुम्हाला कैरीचं पन्हं करायचं असेल तेव्हा फ्रीजमधून काढून याचं पन्हं करता येतं. हे बघा, एखाद्या दिवसामध्ये केशर जे आहे ते असं छान या पल्पमध्ये मुरतं आणि त्याचा खूप छान असं रंगाचं शेडिंग या पल्पला येतं. दोन मोठे चमचे हा पन्ह्याचा पल्प ग्लासमध्ये काढला. त्यानंतर बाकी याच्यामध्ये काही घालायची गरज नाही, फक्त थंडगार पाणी आणि बर्फ घातला. एकसारखं ढवळून घ्या. याप्रमाणे आपलं केशर आणि वेलचीयुक्त पन्हं जे आहे ते तयार झालं. कधी कधी साखर गूळ कमी अधिक होऊ शकतो, कारण कैरीच्या आंबटपणावर ते अवलंबून आहे. त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये साखर किंवा गूळ वाढवू शकता. हे बघा, छान असं केशर वेलचीयुक्त थंडगार असं पन्हं आपलं तयार आहे. आता उरलेल्या कैरीच्या गरापैकी निम्मा गर जो आहे त्याला वेगळा असा फ्लेवर देणार आहोत. त्याकरता या ठिकाणी अर्धा चमचा मिरी आणि एक चमचा जिरे कढल्यामध्ये काढून हलके असे भाजून घ्यायचे. हे बघा, भाजून थंड झाले की मिक्सरवर त्याची बारीक अशी पूड करून घेतली. आता ही जिरे आणि मिरीची पूड पल्पमध्ये घातली आणि हे छान असं एकसारखं मिक्स करून घ्या. हे सुद्धा काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही फ्रीजला ठेवू शकता. थोडंसं काळं मीठ किंवा सैंधव मीठ याच्यामध्ये घालायचं. दोन्ही पन्ह्याचा जो पल्प आहे तो महिनाभर अगदी व्यवस्थित राहतो. आता जेव्हा तुम्हाला हे पन्हं करायचं असेल तेव्हा काय केलं, ग्लासमध्ये एक चमचा भिजवलेला सब्जा किंवा चिया सीड्स जर का असतील तर ते काढले. दोन ते तीन चमचे पन्ह्याचा पल्प घातला. जिरे आणि मिऱ्यांचा खूप छान चटपटीत असा स्वाद या पल्पला येतो. त्याचप्रमाणे थोडासा बारीक चिरलेला पुदिना घालायचा. थंड पाणी आणि बर्फ घालून हे छान असं मिक्स करून घेतलं. हे बघा, छान चटपटीत अशा चवीचं कैरीचं पन्हं जे आहे ते तयार झालं. पचनासाठी हा जो पन्ह्याचा प्रकार आहे तो खूप उपयुक्त आहे. गोडसर अशा स्वादापेक्षा याला जिरे, मिरी आणि पुदिना यांचा चटपटीत असा थोडासा मसालेदार असा स्वाद येतो, त्यामुळंच पचनाला सुद्धा हे पन्हं चांगलं आहे. ज्यांना खूप जास्त गोडसर स्वाद आवडत नसेल त्यांच्यासाठी हे अगदी छान पन्हं आहे. फ्रीजला याप्रमाणे दोन्ही प्रकारचे पन्हं बनवून ठेवलं की केव्हाही तुम्हाला लागेल तसं पन्हं करून पिता येईल. बाहेरून उन्हातून आल्यानंतर याप्रमाणे असं थंडगार असं पन्हं जर का पिलं तर थकवाही जाणवणार नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला यापैकी कोणत्या प्रकारचं पन्हं सगळ्यात जास्त आवडतं ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.